आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania ताई आहे. ताई, आज अ, परळीमध्ये Dhananjay मुंडेंनी अ, जनता दरबार घेतला. याच्या आधी Walmik karad ह्या ज्या ठिकाणी परळी शहरामध्ये जनता दरबार घेत होते, त्या परळीमध्ये Dhananjay मुंडेंनी आज जनता दरबार घेतला. काय सांगाल?
नाही, कसं आहे की आता Dhananjay मुंडेंना कुठेतरी पायाखालची वाळू सरकताना दिसतीये आणि आपलं वर्चस्व ठेवण्यासाठी त्यांनी आज हा जनता दरबार घेण्याचा प्रयत्न केला असेल. पण मला असं वाटतंय की त्यांना आता कुठेतरी कळून चुकलंय की आता माझ माय गेम is over, म्हणून ते हे अगदी शेवटी आपण म्हणतो ना की ज्योतसुद्धा मालवताना ती खूप फडफडते, तसा प्रकार झालेला दिसतो.
अ, ताई, शिंदे सरकार असताना अ, मुंडे श- कृषी मंत्री होते आणि त्या काळामध्ये एक योजना बंद करण्यात आली होती, डीबीटीची योजना. शेतकऱ्यांना अ, त्याचा फायदा होणार होता. एकशे तीन कोटी रुपयाची योजना होती आणि ते स्प्रे पंप होता, त्याची किंमत होती जवळपास सहाशे रु दोन हजार सहाशे रुपये. मात्र तो पंप तीन हजार चारशे पंचवीस रुपयातले घेतल्यास समोर आलाय आणि या संदर्भात स्पष्टीकरण कोर्टाने सरकारला विचारले.
करेक्ट, कारण कोर्टाला कळलंय की ह्याच्यातला हा जो कॉस्ट एस्कलेशन झालं होतं सव्वीसशे आणि तीन हजार चारशे याच्यातला जो आठशे रुपयाचा फरक आहे, जर आपण बघितलं की एकशे तीन कोटीचं जर बजेट होतं म्हणजे जवळजवळ चाळीस हजार पंप हे शेतकऱ्यांना मिळणार होते आणि हे जे बदलण्यात आलं आठशे रुपयाचा जो फरक आहे तर साडेतीन कोटीच्या आसपास हा फायदा झालाय ज्याला कोणाला, आपण त्याच्यात बाकीच्या ह्याच्यात नंतर येऊया. तर आत्ताच्या घटकेला जर असं असेल तर कोर्ट सवाल प्रश्न विचारणारच आहे आणि त्याचं उत्तर आता शासनाने देणं भाग आहे.
अ, ताई, अ, बीडची चर्चा अख्ख्या महाराष्ट्रात काय आता देशात सुरू आहे, मात्र तरीसुद्धा बीड शांत झालेलं नाही. आज सुद्धा गोळीबाराच्या घटना घडल्यात. एका ठिकाणी दोन जणांत अ, वादावाद झाली, त्यात दोन बंधू दोन सख्या भावांचा मृत्यू झाला, त्यांच्या नातेवाईकांनी हल्ला केला. पोलीस प्रशासनाचा वचक अजून सुद्धा बीडवरती नाही का?
नाहीच आहे. आणि हेच मी सांगतेय की तिथे इतकी इतकी गंभीर, इतकी वाईट परिस्थिती आहे. जसं आपण पोलीस म्हणजे झाला कसा, असं जर गोळीबार झाला, दोन भाऊ मरतात त्याच्यात आणि पोलिसांनी आतापर्यंत काय कारवाई केली माहिती नाही, पण गोळीबार होणं
नाही, गोळी गोळीबारात भाव मृत्यू झाला आणि फक्त
नाही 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 पण गोळीबार झाला, त्या घटनेत गोळीबार झाला. आम्ही एक्झॅक्टली हेच म्हणतोय की तिथे मोठ्या प्रमाणावर दहशत आहे, कोणी कोणाला कधीही उठतं, मारामाऱ्या करतं, काही कशाचा ज्याला आपण स्टेट ऑफ लॉलेसनेस म्हणतो ना, तसं स्टेट ऑफ लॉलेसनेस आहे तसं त्या तिथे.
ताई, तुम्ही मध्यंतरी बिंदू प्रणाली महाराष्ट्रात आणावी किंवा बीडमध्ये आणावी यासाठी प्रयत्न केला होता, चांगला विषय मांडला होता. मात्र सगळ्याच ठिकाणी असे प्रकार समोर येत आहेत. तर बिंदू प्रणाली संपूर्ण महाराष्ट्रात म्हणजे ग्रामपंचायतीपासून ते मंत्रालयापर्यंत अंमलात यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार का, जेणेकरून सगळ्या स्तरावरच्या लोकांना न्याय मिळणार आणि अशा घटना उद्भवणारच नाही?
नाही, कसं आहे की आपण जेव्हा म्हणतो ना संविधान आहे आणि सगळ्या समाजातल्या घटकांना न्याय हा मिळालाच पाहिजे, मग तो कुठलाही असो. आता बिंदू नामावलीत काय होतं, एस सी एस टी म्हणा, सगळ्या ओबीसीमधले सगळे जे प्रवर्ग आहेत त्या सगळ्यांना न्याय मिळणं गरजेचं आहे. पण आपण बघितलं की जर तो न्याय मिळत नसेल, एका ठिकाणी असं चुकीचं घडत असेल तर शासनाने योग्य निर्णय घ्यायला हवा. म्हणून मी माझं जे सी एमना पत्र लिहिलंय त्याच्यात हेच दिलंय की त्याची चौकशी, सखोल चौकशी करून याला करेक्शन करा, कारण प्रत्येक समाजाच्या घटकाला न्याय हा मिळाला पाहिजे. पोलिसात जाऊन त्यांना न्याय मिळाला पाहिजे, रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये त्यांना जाऊन न्याय मिळाला पाहिजे, आणि तो मिळत नसेल तर चुकीचं आहे. शासनाने याच्यावर निर्णय घेण्याची गरज आहे.
अ, ताई, अजून अ, walmik karad यांची प्रॉपर्टी समोर येते, अ, अजून दोन फ्लॅट त्यांचे बी- पुण्यामध्ये असल्याचे समोर आले आहेत. या संपूर्ण प्रकारामध्ये मोठा गैरव्यवहार झाला आहे किंवा एवढे आता त्यांच्या अ, जाधव नावाचे एक महिला आहेत, त्यांच्या नावावरती फ्लॅट घेतले, दुसरी बायको बोलले जातात.
नाही, कसं आहे की आता हेही कळलंय आपल्याला की याच्यावर ईडीचे समन्स देखील आलेले होते. म्हणजे ईडीचे समन्स येईपर्यंत तो तितका माणूस मोठा होता. मग त्यांचे सगळ्याच गोष्टी बाहेर आल्या आहेत, त्यांचे जे फ्लॅट्स आहेत, ऑफिसेस आहेत, मग अनेक गाड्या, एक एक गाडी दीड दीड कोटीची गाडी आहे. आणि जसं मी पण दाखवलं की त्यांनी जो वाईन बार जे दुकान घेतलंय आणि जे त्याच्यासाठीची जी जागा घेतली आहे ती एक कोटी एकोणसत्तर लाखाची. तर आणि अशी पटापट हे जे पेमेंट्स करतायत, मोठ्या मोठ्या गाड्या मिरवतायत, वॉल्वो डिफेंडर सारख्या गाड्या आहेत त्यांच्याकडे, कुठून येतात? आणि वा-, Anjali Karad यांच्या नावावर देखील प्रॉपर्टीज पण आहेत, गाड्या पण आहेत. कसं येतात जेव्हा ते एका सामान्य, म्हणजे जर ते सामान्य घरगडी असल्यासारखे होते काही काळापूर्वी, ते एवढी अफाट संपत्ती कुठून मिळाली?
अ, ताई, Dhananjay Munde आपला Walmik Karadच्या समर्थकांनी आज आंदोलन केलं, टाकीवर चढून आंदोलन केलं. धन Walmik Karadंना त्यातून गुन्ह्यातून बाहेर काढावं की त्यांच्यावर खोटे आरोप होत आहेत. या संदर्भात त्यांचे समर्थक आंदोलन करतायत. त्यांच्या पत्नीने सुद्धा सांगितलं होतं की तुमचं सुद्धा नाव घेतलं होतं की यांच्या सगळ्यांचे प्रकरणं बाहेर काढणार. या प्रकारावरती दबाव आणला जातोय का?
मला ना ॲक्च्युली दुःख झालं हे ऐकून की तिने Suresh Dhas, सोनावणे आणि संदीप क्षीरसागरांनंतर माझं नाव का घेतलं? म्हणजे मी काय लढते हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, कशासाठी लढते आणि काय तत्ववादी आहे हे सगळ्यांना माहिती असताना मला खरंच खूप लागलं ते की त्यांनी माझं नाव का घ्यावं, आणि ॲब्सल्युटली चुकीचं आहे ते. तुम्हाला ज्या राजकारण्यांचे तुमचे बदले घ्यायचे आहेत ना ते तुम्ही खुशाल घ्या. माझा लढा आहे फक्त त्यांना देशमुख कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी, आणि ते मी मरेपर्यंत लढेन, जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत लढेन. आणि तुम्हाला जे बोलायचं तुम्ही खुशाल बोला, पण माझं नाव घेताना भान ठेवून बोला.
ताई, अ, समर्थकाकडनं जो दबाव टाकला जातो म्हणजे दोघे असतील, म्हणजे जोपर्यंत अ, निर्णय येत नाही कोर्टाचा किंवा कायद्यावर निर्णय होतो परंतु कोणी आरोप नसेल, पण ह्या गटाकडनं आणि त्या गटाकडनं म्हणजे तिथले संपर्क समर्थक हे खूप मोठ्या प्रमाणात आक्रमक होत आहेत, आंदोलन करतायत, रस्त्यावरती येत आहेत.
नाही, प्रति आंदोलनं झाली, आक्रमक झाले, पण कोणासाठी होतोय? ज्या माणसावर चौदा एफ आय आर आहेत, पन्नासपेक्षा अधिक सेक्शन्स आहेत आणि प्रत्येक वेळेस त्यांच्यावर खंडणीचे, जीवे मार धमकी, जीवे मारण्याची धमकी देण्याचे असे मोठे मोठे आरोप असताना तो माणूस काही चांगला सद्गृहस्थ आहे का, एवढं या लोकांना कळू नये. दुःख होतं की आपण कोणासाठी लढतोय. एक संत महात्मे असते ठीक आहे, त्यांच्यासाठी तुम्ही नक्कीच लढायला हवं, पण कोणासाठी लढतोय हे तरी बघायला हवं.
मॅडम, एक शेवटचा प्रश्न विचारतो की Suresh Dhas हे भूमिका मांडतात, आक्रमकतेने भूमिका मांडतात, मात्र या संपूर्ण गांभीर्याने घेण्याचं प्रकरण मात्र ते एखादी ॲक्शन करून, एखादा डायलॉग बोलून, पिक्चर डायलॉग बोलून याचं गांभीर्य कमी करण्याचा प्रयत्न करतात कधी कधी ते.
मला इनफॅक्ट त्यांच्या पहिल्याच बीडच्या मोर्चात जो अठ्ठावीस तारखेला झाला ना, तिकडे ते स्टेजवरनं जोक्स मारत होते आणि त्याच्यावर लोक शिट्या काय मारत होते, हसत काय होते. मला वाटलं काय काय किती निर्घृण अशी हत्या झाली आहे, एका घरातला एक मुलगा गेलाय आणि हे काय बोलतायत असं, म्हणजे कुठेतरी ते असं टाइमपास बोलतायत असंच वाटतंय मला. त्यांनी तसं बोलू नये, त्यांना खरंच सिरियसली लढायचं असेल ना तर त्यांनी सिरियसली लढावं, असा टाइमपास करू नये.
धन्यवाद ताई आमच्याशी बोलल्याबद्दल. कॅमेरा पर्सन अडलकसह मिहिरा ढाकणे, टीव्ही नाईन मराठी, मुंबई.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.